तुम्हा सर्वांना जय शिवराय मित्रांनो. 14 फेब्रुवारी 2025 ला जर आपण बघितलं तर छावा हा चित्रपट छत्रपती संभाजी महाराजांचं जे जीवनचरित्र आहे त्यावरती आधारित हा मूवी रिलीज झाला. आणि मित्रांनो, ह्या चित्रपटाला एवढा प्रतिसाद मिळाला याचा तुम्ही अंदाज यावरनं लावू शकता. जवळपास एक महिन्याच्या कालावधीमध्ये जर कधी बघितलं 700 करोड पेक्षा सुद्धा जास्त ह्या मूवीने कलेक्शन केलं आहे. आणि एवढंच नाही तर महाराष्ट्रातील गावगावांमध्ये सुद्धा हा चित्रपट मोठ्या स्क्रीनवरती दाखवण्यात आला. त्यामध्ये आपल्याला जे औरंगजेबाची क्रूरता आहे साफपणे दाखवलेली दिसते. आणि मित्रांनो, मग पुढे जाऊन जी हिंदू संघटना आहे त्यांनी असा प्रश्न उठवला की जी औरंगजेबाची कबर आहे ती महाराष्ट्रात असायलाच कशाला पाहिजे. तर औरंगजेब एवढा क्रूर होता, त्याने एवढा हिंदू टेम्पल्स तोडले, एवढा हिंदूंवरती अत्याचार केला, एवढंच नाही तर त्याने त्याच्या सगळे सोयऱ्यांना सुद्धा सोडलं नाही. तर मग त्याची जी कबर आहे ती महाराष्ट्रात कशाला असायला पाहिजे म्हणून नागपूरमध्ये जे दंगल झाली त्याचे सुद्धा कुठं ना कुठं जे कनेक्शन आहे ते या घटनेशी जोडून पाहायला लागले. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी बघणार आहे जे की तुमच्या मनामध्ये घर करून बसलेलं आहे. जसे की जर कधी आपण बघितलं तर औरंगजेबाचा जो मृत्यू आहे तो अहमदनगर म्हणजेच आजचं अहिल्यानगर तेथे भिंगारगाव या ठिकाणी झाला. जर मृत्यू त्याचा तिथं झाला तर त्याची कबर पण तिथं पाहिजे होती, मग ही खुलताबादेमध्ये आली कस काय? जर आलीच आहे तर तिला जर कधी कायदेशीररित्या हटवायचं म्हटलं, काढून टाकायचं म्हटलं तर गव्हर्नमेंटला कोणकोणत्या प्रोसेसमधनं पुढे जावा लागणार आहे, कोणकोणत्या अडचणी ह्या गव्हर्नमेंट सोबत येणार आहे. ज्यावेळेस ती कबर बांधली होती तर त्यावेळेस तिच्या तर वरती छत सुद्धा नव्हतं, एकदम साधी कबर ही बांधली होती. परंतु आज जर कधी बघितलं तर तिथं आपल्याला संगमरवरी दगडाचं काम सुद्धा केलेलं दिसतं. तर हे काम केलं कोणी? औरंगजेबाच्या मृत्यूच्या वेळेस औरंगजेबाला असं का वाटत होतं की त्याचे जे मुलं आहे ते त्याच्याजवळ नको म्हणून? त्यांचं उत्तर आपण थोडक्यामध्ये ह्या व्हिडिओमध्ये बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला बनून राहायचं आणि व्हिडिओ जर कधी आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करायचं आहे. मित्रांनो, 1681 ते 1682चा सुमारास औरंगजेब हा दख्खनकडे येतो. त्याची जी फौज होती ती 5 लाखांची फौज होती आणि त्याच्यामध्ये जर कधी जे जनावर बघितले ते जनावरच जवळपास 4 लाखांचे इतके होते. आणि त्यामध्ये त्याचा जनानखाना असेल किंवा त्याचे आणखीनही काही सामान असेल, म्हणजे एक छोटं मोठं शहरच घेऊन तो आपल्यासोबत इथे दख्खनकडे आला होता. आणि त्याच्या मागचा त्याचा जो मोटो होता, त्याचं जे ध्येय होतं ते एकच, स्वराज्याला संपवायचं, त्यांना मिटवायचं आणि त्याला आलमगीर व्हायचं. जेव्हा त्याचा मृत्यू झाला तोपर्यंत जरी बघितलं तर त्याचं जे स्वप्न आहे ते स्वप्न म्हणजे स्वप्नच राहून गेलं. मित्रांनो, जर कधी आपण आपले छत्रपती बघितले, छत्रपती शिवाजी महाराज असो किंवा छत्रपती संभाजी महाराज असो, छत्रपती राजाराम महाराज असो किंवा मग तारा राणी असो, या सर्वांच्या कारकिर्दीमध्ये कुठे ना कुठेतरी औरंगजेबाशी त्यांची ही गाठ पडलेलीच आहे. जेव्हा औरंगजेबाने आतोनात प्रयत्न केले स्वराज्याला संपवण्यासाठी, त्याने छत्रपती संभाजी महाराजांची जी हत्या केली, त्यानंतर त्याला असं वाटलं की स्वराज्य हे आपल्या अधीन होणार. परंतु मित्रांनो, त्याच जोमाने मराठ्यांनी त्यांना लढा दिला आणि मग त्याने विचार केला की आता आपण दिल्लीकडे परत जायचं. आणि मग तो अहमदनगरच्या त्या रस्त्याने दिल्लीकडे जाण्यासाठी निघाला. परंतु मित्रांनो, तो आजारी पडला.
आणि मित्रांनो, जेव्हा तो आजारी पडला तर त्याला असा अंदाज आलेला होता की आता आपण काही जास्त दिवस जगणार नाही म्हणून. त्याचे 3 मुले होते, आझम, मुयज्जम आणि कामबख्श. त्याला त्याच्या तिन्ही मुलांना आपल्या मृत्यूच्या नंतर जवळ ठेवायचे नव्हते. त्याचं कारण असं की त्याला कुठे ना कुठेतरी चाहूल लागलेली होती हे सत्तेच्या मोहापोटी आपापसात लढणार म्हणून. त्यामुळे मग त्याने काय केलं, आपले जे मुलं आहेत त्यांना दूरवरती पाठवलं. जसं मुइज्जम आहे त्याला पेशावरला पाठवलं, कामबक्षला विजापूरला पाठवलं आणि आझम याला मावळ्याचा सुभेदार म्हणून मावळ्यामध्ये पाठवलं होतं. परंतु मित्रांनो, औरंगजेबाचा जो आझम या नावाचा जो मुलगा होता तो खूप जास्त चतुर होता. त्याला सुद्धा अंदाज लागलेला होता की औरंगजेब आता हा कुठे ना कुठेतरी लवकरच मरणार आहे म्हणून. आणि जेवढ्या लवकर कोणी औरंगजेबाचा मृत्यू झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी येणार त्यालाच ही सर्व सत्ता मिळणार. आझमला हे मावळ्याकडच्या दिशेने पाठवलं औरंगजेबाने. 13 फेब्रुवारी आणि जर कधी 20 फेब्रुवारी मध्ये औरंगजेबाचा मृत्यू झाला, म्हणजे हे फक्त 7 दिवसाचा जर कधी कालावधी बघितला तर फक्त या 7 दिवसामध्ये फक्त 15 किलोमीटर एवढाच दूर हा आझम गेलेला होता. आणि जसं त्याला कळते की औरंगजेबाचा मृत्यू होतो तर तसं हा 2च दिवसामध्ये परत हा औरंगजेबाच्या मृत्यूच्या ठिकाणी येतो, म्हणजेच अहमदनगरला. अहिल्यानगरमध्ये भिंगार या गावी औरंगजेबाचा मृत्यू होतो. मित्रांनो, मृत्यू जर त्याचा तिथं झाला तर एका हिशोबाने त्याची जी कबर होती ती पण तिथंच पाहिजे होती. परंतु मित्रांनो, त्याची इच्छा होती की आपले जे गुरु आहे म्हणजे शेख जैनुद्दीन शिराजी यांची जी दर्गा आहे ती खुलताबादमध्ये होती, तर या दर्ग्याच्या शेजारी माझी जी कबर आहे ती तेथे असावी म्हणून. तर त्यामुळे मग तो औरंगजेबाचा मुलगा होता आझम, त्याने औरंगजेबाची कबर ही खुलताबादेमध्ये बांधली. आणि मित्रांनो, असं म्हटलं जातं औरंगजेब जे टोप्या शिवत होता ते टोप्या शिवल्यापासून त्याने 14 रुपये आणि 75 पैसे एवढी रक्कम ही जमा केलेली होती. तर त्याची इच्छा होती की ह्याच रकमेपासून माझी जी कबर आहे ती बनली गेली पाहिजे म्हणून. आणि त्यावेळेस जी औरंगजेबाची कबर होती ती खूप साधी होती, तिला वरतून छतही नव्हतं, फक्त एक सब्जाचं झाड तिथे लावलेलं होतं. परंतु मित्रांनो, मग पुढे काळ येतो तो म्हणजे 1900चा. त्यावेळेस 1899 ते 1905 या काळामध्ये लॉर्ड कर्जन हा इंडियाचा व्हाईसरॉय होता. आणि मग त्याने हैदराबादचा जो निजाम होता त्याला अशी विनंती केली की जे औरंगजेबाची कबर असेल किंवा तो परिसर असेल, त्या परिसरामध्ये जे शेख जैनुद्दीन शिराज आहे त्यांची पण जी दर्गा आहे त्याचं रिनोव्हेशन करावं, त्याचं काहीतरी काम करावं. आणि मग नंतर हैदराबादच्या निजामाने याची विनंती सुद्धा स्वीकार केली. आणि त्यानंतर 1911 मध्ये ह्या दर्गेचं आणि दर्गेसोबतच जी औरंगजेबाची कबर आहे त्याचा जो परिसर आहे त्याचे काम केले गेले. आणि त्यावेळेस मग तेथे संगमरवरी दगड असेल किंवा त्या फरची असेल, आज जे आपल्याला बघायला मिळते ते त्याच काळाचे आहे. आणि त्याच काळामध्ये हा जो परिसर आहे आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाद्वारे संरक्षित स्मारकचा दर्जा दिलेला आहे. आणि मित्रांनो, जर कधी आपण बघितलं तर हा विवाद एवढा मोठ्या प्रमाणात पेटलेला आहे की महाराष्ट्रातच नाही तर त्याचे ठसे आपल्याला दुसऱ्या राज्यांमध्ये सुद्धा बघायला मिळू लागले. जर कधी औरंगजेबाची कबर आहे ती जर कायदेशीररित्या ही जर उखडून फेकायची तर त्यासाठी काय प्रोसेस करावं लागणार? तर सर्वात अगोदर ही जी कबर आहे तिला संरक्षित स्मारकाचा जो दर्जा आहे तो काढून घेतला पाहिजे आणि त्यानंतर पुढे प्रोसेस करून जी ही कबर आहे तिला काढू शकतो. आणि ही जी प्रोसेस आहे ही प्रोसेस भरपूर जास्त टाइम सुद्धा घेऊ शकते. मग आता यामध्ये अशी एक गोष्ट आहे, काहींचं मत झालंय की कबर काढायची का बरं? त्याचं जर स्वप्न बघितलं की स्वराज्याला हे संपवायचं म्हणून, परंतु त्याच्या जीवन काळामध्ये त्याने ते स्वराज्याला संपवलं नाहीये. मराठ्यांनी त्याला इथंच महाराष्ट्राच्या मातीमध्येच मरण्यासाठी भाग पाडलं. तर कुठं ना कुठे ही औरंगजेबाची हार आहे ही आपल्याला दिसते. तर त्याचं एक निशाण म्हणून तरी का होईना ही कबर इथं ठेवली गेलेली पाहिजे. आणि काहींचं मत मग असं आहे की औरंगजेबाची कबर ही महाराष्ट्रात असायलाच का पाहिजे. तो एवढा क्रूर होता, त्याने आपलं दैवत म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांची एवढी क्रूरपणे हत्या केली. एवढंच नाही तर त्याचे जर कधी हत्येचे प्रकार बघितले तर हे खूप सारे क्रूरतेचे आपल्याला बघायला मिळतात. धर्माचा फक्त वापर करून त्याने खुद त्याच्या स्वतःचे जे नातेवाईक असतील त्यांमध्ये सुद्धा कित्येक जणांना मृत्यूदंड दिलेला आहे. अशा खूप साऱ्या व्यक्तींचे वेगवेगळे मत आहे. तुमचं पण काय मत आहे हे नक्कीच कमेंट सेक्शन मध्ये तुम्ही सुद्धा सांगा. आणि मित्रांनो, मला तरी वाटतं की ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तर मिळालेले असतील. व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्हा सर्वांना परत एकदा जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.